नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, अगोदर बांधकाम करून नंतर कॉलम काढणे योग्य आहे का? बरेच ठिकाणी आपण बघतो दोन्ही बाजूला बांधकाम केले जाते आणि कॉलमची जी मोकळी जागा आहे ती मोकळी जागा ठेवली जाते आणि नंतर दोन्ही बाजूचं बांधकाम झाल्यानंतर जी मोकळी जागा ठेवलेली आहे तिथे प्लाय ठोकले जातात आणि नंतर कॉन्क्रीट भरले जातात. म्हणजे काय, अगोदर बांधकाम करून नंतर कॉलम काढले जाते. आता असं करणे योग्य आहे का? यावरती बरेचसे ठेकेदार किंवा बरेचसे कॉन्ट्रॅक्टर काय म्हणतात, असं केल्यामुळे बांधकाम आणि कॉलम यांचा एक जीव होतो आणि बांधकाम आणि कॉलममध्ये क्रॅक पडत नाही. आता असं सांगणे त्यांचं योग्य आहे का? जे ठेकेदार असं सांगतात किंवा कॉन्ट्रॅक्टर असं सांगतात त्यांचं असं सांगणे योग्य आहे का? किंवा बरेचसे ठेकेदार किंवा बरेचसे कॉन्ट्रॅक्टर असं सुद्धा सांगतात की असं कधी करू नका, असं करणे योग्य नाही. जर मित्रांनो तुम्हाला घराचे बांधकाम करायचे असेल आणि जर तुमचं कन्फ्युजन झालं असेल की अगोदर बांधकाम करून नंतर कॉलम काढावे का अगोदर कॉलम करून नंतर बांधकाम करावे, आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचं सर्व डाऊट क्लिअर होणार आहे आणि तुमचं घराचं बांधकाम करताना एक चांगलं डिसिजन तुम्ही घेऊ शकणार आहेत. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आपण बऱ्याच ठिकाणी बघतो दोन्ही बाजूचं बांधकाम केले जाते आणि कॉलमची जी साईज आहे ती जागा मोकळी ठेवली जाते आणि बांधकाम दोन्ही बाजूचं बांधकाम झाल्यानंतर प्लाय ठोकले जातात आणि त्यानंतर कॉन्क्रीट भरले जाते. आता यावरती बरेचसे कॉन्ट्रॅक्टर किंवा बरेचसे ठेकेदार काय म्हणतात, असं केल्यामुळे बांधकाम आणि कॉलम यांचा एक जीव होतो आणि कॉलम आणि बांधकाममध्ये क्रॅक पडत नाही. आता त्यांचं असं सांगणे योग्य आहे का? त्यांचं असं सांगणे योग्य आहे मित्रांनो, काही चुकीचं नाही, पण फायदे थोडेफार आणि नुकसान भरपूर आहेत. दोन्ही गोष्टींची तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. फायदे किती आणि नुकसान किती, म्हणजे तुमचं घराचं बांधकाम करताना तुम्ही एक चांगलं डिसिजन घेऊ शकणार आहेत. मित्रांनो, असं केल्यामुळे काय होऊ शकतं, ज्यावेळेस दोन्ही साईडचं बांधकाम होतं आणि कॉलमची जी जागा मोकळी ठेवायची असते, म्हणजे कॉलमची जी साईज असते ती जागा मोकळी ठेवायची असते, तर काही वेळेस मिस्त्री बांधकाम करताना समजा एखादा 15 इंचाचा कॉलम आहे तर त्या 15 इंचाच्या जागेवर 13 इंचाचा कॉलम होऊ शकतो, 14 इंचाचा होऊ शकतो किंवा कमी जास्त अंतर होऊ शकतं. ही एक गोष्ट. आता त्यानंतरनं बांधकाम झाल्यानंतर दोन्ही बाजूला प्लाय ठोकल्यानंतर ज्यावेळेस कॉन्क्रीट भरले जाते, कॉन्क्रीट भरले वेळेस त्या कॉन्क्रीटमधील जे पाणी, ते साईडच्या जे विटा असतात बांधकाम केले त्या कॉन्क्रीटमधील पाणी विटा शोषतात, त्यामुळे कॉन्क्रीट आणि कॉलमची मजबूती कमी होऊ शकते. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे दोन्ही बाजूला बांधकाम असल्यामुळे प्रॉपर फिनिशिंग येत नाही. दोन्ही बाजूला प्लाय असतात ठीक आहे, पण दोन्ही बाजूला बांधकाम असल्यामुळे त्या कॉलमचे चारही बाजू प्रॉपर फिनिशिंग येत नाही. आता त्यानंतर जो सर्वात महत्त्वाची जी गोष्ट म्हणजे जो स्ट्रक्चरचा लोड आहे, जसे स्लॅब असेल, भीम असेल, यांचा टोटली लोड कॉलमवरती येत नाही, बांधकामावरती सुद्धा लोड येतो. हे बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपण हे स्ट्रक्चरचं घर बांधतो म्हणजे RCC स्ट्रक्चरचं घर बांधतो त्यावेळेस फुट कॉलम असेल किंवा स्लॅब असेल किंवा भीम असेल यांचा टोटली लोड घेण्याचं काम हे कॉलमचं असतं. ज्यावेळेस RCC स्ट्रक्चरचं काम असतं, बांधकामाचा यात कोणताही रोल नसतो. पण असं केल्यामुळे, अगोदर बांधकाम केल्यामुळे नंतर कॉलम काढल्यामुळे स्लॅबचा लोड बांधकामावरती सुद्धा येत असतो. जर तुम्ही लोड बेरिंगचं घर बांधताल त्यासाठी एक वेगळी गोष्ट आहे, लोड बेरिंगचं ज्यावेळेस घर बांधतात, पण ज्यावेळेस स्ट्रक्चरचं घर बांधणार आहेत, RCC घर बांधणार आहेत, त्यावेळेस स्लॅबचं किंवा भीमचा टोटली लोड घेण्याचं काम हे कॉलमचं आणि फुटिंगचं काम असतं. कारण हे स्ट्रक्चरचं घर आहे, RCC स्ट्रक्चरचं, बांधकामाचा यात कोणताही रोल नसतो. पण असं केल्यामुळे बांधकामावरती सुद्धा लोड येत असतो. ह्या सर्व गोष्टी मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या, फायदे किती आणि नुकसान किती. आता यावरती माझं काय मत आहे वैयक्तिक की असं कधीही करू नका. अगोदर बांधकाम करून नंतर कॉलम कधीही काढू नका. अगोदर कॉलम काढा आणि नंतर बांधकाम करा. हे बघा, जिथे बांधकाम आणि कॉलममध्ये क्रॅक पडतात तिथे तुम्ही काय पर्याय वापरू शकता. मार्केटमध्ये भरपूर असे पर्याय अवेलेबल आहेत. चिकन मेचची जाळी लावू शकता प्लास्टरच्या अगोदर, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. पण अगोदर बांधकाम करून नंतर कॉलम काढणे माझ्या तर मते योग्य नाही. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.